जय जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम.
आम्ही ज्यावेळेस कारसेवेला गेलो त्यावेळेस असं वाटत होतं की रामाचं मंदिर त्या ठिकाणी झालं पाहिजे, कारण आपली घोषणा होती सौगंध राम के खाते है मंदिर वही बनाएंगे, आणि मंदिर त्याच ठिकाणी झालं पाहिजे अशी आपली जी भावना होती. परंतु मधल्या काळात एकंदर असं वाटत होतं की मंदिर होईल का नाही, होईल का नाही. परंतु आज त्या ठिकाणी मंदिर होताना आम्ही कारसेवेला गेलो त्याबद्दलचा आम्हाला अभिमान नक्कीच वाटतो की त्यावेळेस आम्ही कारसेवेला गेलो म्हणून आज त्या सगळ्या कारसेवकांच्या एवढ्या मोठ्या संख्येने तिथे गेल्यामुळे आज त्या ठिकाणी रामललाचं मंदिर होतं आहे. एक मोठा आनंद आहे. खरं सांगायचं म्हणजे शब्दामध्ये सांगणं फार कठीण आहे की आम्ही कारसेवक म्हणून त्या ठिकाणी गेलेला आमचा जो आनंद आहे हा आनंद आम्ही सांगू शकत नाही, इतका हा आनंद आहे. 1990 साली सोमनाथ ते अयोध्या असा लालकृष्ण अडवाणींची रथयात्रा होती आणि ती रथयात्रा ठाण्याला आलेली होती आणि त्यामुळे ठाण्याला आपल्या डोंबिवलीमधून आम्ही सगळ्यांनी त्या रथयात्रेच्या स्वागताला जावं म्हणून जवळजवळ 200-250 कार्यकर्ते आपण त्या ठिकाणी सगळे आम्ही स्वागतासाठी गेलो. ते जे वातावरण त्यावेळेस होतं त्या वातावरणामुळे आम्हाला इतका आनंद झाला आणि एवढं आमच्या अंगात स्फुरण चढलं की असं वाटलं की आपण कारसेवेला जायचं. आम्हालाही माहीत नव्हते कारसेवा म्हणजे काय, आम्हाला एवढंच माहीत होतं की अयोध्येला जायचं आहे आपल्याला, त्यालाच कारसेवा म्हणतात. आणि म्हणून आम्ही सगळेजण कारसेवेला जाण्यासाठी तयार झालो. इथून ट्रेनने आम्ही कारसेवेला गेलो 90 साली, परंतु झाशी या स्टेशनला आम्हाला सगळ्यांना अडवलं, तिथे 4-5 तास थांबवलं आणि मग झाशी स्टेशनवरून आम्हाला बसने जालौन जिल्ह्यामध्ये नदीगाव म्हणून फुलनदेवीचा किल्ला आहे त्या किल्ल्यावर नेऊन ठेवलं. 11 दिवस आम्ही तिथे होतो. बाहेरची कसलीही माहिती आम्हाला मिळत नव्हती, तिकडे काय चाललं काय नाही, अयोध्येला काय होतं आहे कसलीही माहिती मिळत नव्हती. 11 दिवसानंतर आम्हाला ग्वाल्हेर स्टेशनला आणून सोडलं आणि त्यानंतर आम्हाला मग सगळं कळलं की अयोध्येला काय काय घडलं ते. त्यानंतर 1992ला आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस आम्हाला आणि तिथे कल्याण सिंग मुख्यमंत्री होते, नरसिंहराव पंतप्रधान होते आणि त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रश्न तिथे अडचण आली नाही. आम्ही अयोध्येमध्ये सरयूच्या किनारी जे मंडप टाकलेले होते नदीच्या किनारी, त्या मंडपामध्ये आम्ही राहायला गेलो. प्रचंड थंडी, सकाळच्या वेळेस दव पडायचे आणि त्यामुळे एवढ्या थंडीमधून सकाळी उठून 8-10 दिवस आम्ही तिथे होतो आणि 3-3:30 वाजता उठायचो आणि 4 वाजता आंघोळ करून यायचो, कारण 4 वाजता जर पाण्याची आंघोळ केली तरच आंघोळ व्हायची, नाहीतर नंतर पाणी फारच थंड असायचं. आणि त्यामुळे ते 8-10 दिवस आमचे कसे गेले आम्हालाही माहीत नाही. दररोज आम्हाला एकत्र करायचे, सांगायचे आपल्याला कारसेवा करायची, काय नाही, एक मूठभर वाळू घ्यायची आणि ती वाळू घेऊन तिथे नेऊन टाकायची, हीच आपली कारसेवा. पण तिथे ॲक्च्युअल काय चाललं आहे काहीच कळायला मार्ग नव्हता. जेव्हा 6 डिसेंबरला अयोध्येच्या सगळ्या रस्त्यांवर कारसेवक बसले होते, जवळजवळ 7 लाख कारसेवक त्यावेळेस ठिकाणी होते आणि सगळा रस्ता ब्लॉक करून ठेवलेला होता. तेव्हा नंतर जेव्हा ते ऋतुंबरा देवींचं, उमा भारतीचं, लालकृष्ण अडवाणींचं यांच्या भाषणातून लोकांच्या आपल्या कारसेवकांच्या मनामध्ये किंवा कारसेवकांच्या एवढ्या म्हणजे उत्साह असायचा, ते दांडगा उत्साह त्यांच्या भाषणातून आम्हाला मिळाला. आणि संध्याकाळचे 5:30-6 वाजले आणि पहिलं त्यांचा घुमट पडला त्यावेळेस जो आनंद झाला सगळ्यांना, त्या कारसेवकांना, तो फार प्रचंड होता. 5-10 मिनिटांनी दुसरा घुमट पडला, तिसरा घुमट 10-15 मिनिटांनी पडला, असे सगळे घुमट पडले. आणि त्यानंतर सगळे घुमट पडल्यानंतर लोकांना जी कारसेवक होते त्या कारसेवकांनी इकडे तिकडे जायला सुरुवात केली. आम्हीसुद्धा रात्री 9-9:30च्या सुमारास ज्या ठिकाणी रामलल्लाचं मंदिर बांधायला सुरुवात केली होती त्या ठिकाणी जाऊन आम्ही दर्शन घेऊन आलो. तिथे रात्रीच्या रात्री मंदिर बांधून तयार झालं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दुपारच्या वेळेस जेव्हा मिलिटरी आली तेव्हा आम्हाला सगळ्यांना सांगितलं, आता मिलिटरी आली, सगळ्यांनी स्टेशनवर जा. स्टेशनवर प्रचंड गर्दी, कुठेही पाय ठेवायला जागा नव्हती, तरी तिथे आम्ही थांबलो. सकाळच्या 7 वाजता एक स्पेशल ट्रेन त्यांनी सोडली आणि त्या ठिकाणी इकडे आलो. खरं सांगायचं त्यावेळेसचा जो संघर्ष होता त्या संघर्षामुळे आमच्या मनामध्ये ज्या प्रकारची भावना निर्माण झाली की नाही, काय झालं तरी इथे कारसेवा आपण जी केली ती कारसेवा कुठेतरी आपल्याला त्या सत्कारणी लागली पाहिजे. आणि आज असा आनंद होत आहे की त्या ठिकाणी रामललाचं मंदिर होतं आहे हे बघून खरंच म्हणजे भयंकर आनंद होतो. आणि आता आम्हाला वाटलं की आम्ही त्यावेळेस कारसेवेला गेलो, हे फार चांगलं केलं. ते जर कारसेवेला आम्ही आमच्यासारखे लाखो लोकं तिथे गेले आहेत म्हणून आज हे शक्य झालं. आणि रामांचं आता त्या ठिकाणी मंदिर झाल्यानंतर सावकाशाने आज dombivli शहरामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे सगळं राममय वातावरण झालेलं आहे. आणि त्या राममय वातावरणामध्ये सोमवारी जी काही रामललाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या प्राणप्रतिष्ठेचं एकंदर वर्णन जे करता येईल आपल्याला की ते करता येणार आणि कोणाला लिहिता नाही, इतकं प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी उत्साह आहे आणि आम्हाला त्याचा आनंद आहे. dombivli शहरामध्ये सध्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि रविदादा असे दोन मोठमोठे प्रकारे काम करतायत. संघाचं काम हे सगळ्यांना माहिती आहे, ते काही अगदी प्रसिद्धी नाही, परंतु आज याच्यामध्ये dombivli शहरामध्ये जे वातावरण निर्मितीचं काम आहे ते RSSच्या माध्यमातून, संघाच्या माध्यमातून होतंच आहे. त्याचप्रमाणे रविदादांनीसुद्धा ज्या पद्धतीने इकडे सगळं उभं केलं आहे आणि त्यांनी जी प्रसिद्धी दिली या सगळ्याला, त्या प्रसिद्धीतून सुद्धा बऱ्याच लोकांना उत्साह निर्माण झाला आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम सगळ्यांनी अरेंज केले. म्हणजे त्यांना परवाच्या दिवशी सगळेजण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होते. मला वाटतं dombivliमध्ये सोसायट्यांमध्ये सुद्धा मोठमोठे कार्यक्रम करायचे लोकांनी ठरवलेलं आहे. आणि ते खरं हे सगळं ठरवण्याचं काम म्हणजे ही जी काही रविदादांनी आणि संघाच्या माध्यमातून संघाच्या स्वयंसेवकांनी या गावामध्ये जी काही निर्माण केलेली हवा आहे ती किंवा जी निर्माण केलेली एकंदर लोकांमध्ये जागृती आहे त्यामुळेच हे सगळं घडतं आहे.
जय जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम.